बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. सव्वीस निष्पाप जीवांचा बळी गेला, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. या हल्ल्याने भारत pakistan संबंधांमध्ये तणावाची ठिणगी पडली. पण भारताने यावेळी मौन बाळगलं नाही. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या रूपाने दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून असा धडा शिकवला की त्याची गूंज जगभरात उमटली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. भारतीय सैन्याने या कारवाईला सिंदूर हे नाव का दिलं? यामागेही एक खोल अर्थ आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी नवविवाहित जोडप्यांना लक्ष्य केलं. महिलांच्या कपाळावरील कुंकवाला हात घातला. ऑपरेशन सिंदूर हे या त्या सर्व महिलांना समर्पित आहे. त्यांचा सुहाग या क्रूर हल्ल्यात हिरावला गेला. भारतीय सैन्याने या ऑपरेशनद्वारे दहशतवाद्यांना स्पष्ट संदेश दिला, भारत आता सहन करणार नाही, प्रत्येक हल्ल्याला सडेतोड उत्तर देईल. मध्यरात्री एक वाजून चौवेचाळीस वाजता जेव्हा pakistan झोपेत होता, तेव्हा भारतीय वायुसेना, थलसेना आणि नौसेनेने एकत्र येऊन ऑपरेशन सिंदूरला अंजाम दिला. pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांना लक्ष्य करत भारतीय सैन्याने क्षेपणास्त्राचा वर्षाव केला. बहावलपूर, कोटली, मुझफ्फराबाद, मुरुदके यांसारख्या ठिकाणी लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद यांचे तळ उद्ध्वस्त झाले. विशेष म्हणजे या कारवाईत एकही पाकिस्तानी सैन्य तळाला हात लागला नाही. केवळ दहशतवादी ठिकाणेच नष्ट करण्यात आली. ही अचूकता आणि संयम दाखवतो भारताची रणनीतिक ताकद. भारताच्या या दणक्याने pakistan चांगलाच तडफडला. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सोशल मीडियावर रणगाणं गायलं. ते म्हणाले, भारताने आमच्या पाच ठिकाणांवर कायरतापूर्ण हल्ला केला, पण आम्ही सडेतोड उत्तर देऊ. पण त्यांच्या या बडबडण्याला किती वजन आहे हे सगळ्यांनाच माहित आहे. पाकिस्तानी माध्यमांनीही भारताच्या कारवाईला आक्रमक ठरवलं, पण त्याच वेळी त्यांनी कबूल केलं की भारताने त्यांच्या हद्दीत घुसण्याची गरजच पडली नाही. भारताने आपल्या हद्दीतून दहशतवाद्यांचा खात्मा केला. चला जरा आकडेवारीवर नजर टाकूया. ग्लोबल फायर पॉवर दोन हजार पंचवीस नुसार भारत सैन्य शक्तीत जगात चौथ्या क्रमांकावर आहे, तर pakistan बाराव्या स्थानावर. भारताकडे बावीस लाख जवान, चार हजार दोनशे एक टँक, दोन हजार दोनशे एकोणतीस विमाने, आठशे नव्याण्णव हेलिकॉप्टर्स आणि दोनशे त्र्याण्णव युद्ध नौका आहेत. या उलट पाकिस्तानकडे तेरा पूर्णांक अकरा शतांश लाख जवान, दोन हजार सहाशे सत्तावीस टँक, एक हजार तीनशे नव्याण्णव विमाने आणि एकशे एकवीस युद्ध नौका. अण्वस्त्रांच्या बाबतीतही भारत एकशे बहात्तर आणि pakistan एकशे सत्तर जवळपास बरोबरीत आहेत. पण भारताची रणनीतिक तयारी, आधुनिक तंत्रज्ञान आणि संयमी दृष्टिकोन यामुळे तो नेहमीच एक पाऊल पुढे आहे. आजच्या युद्धात ड्रोन्स ही गेम चेंजर ठरत आहेत. भारताने अमेरिकेकडून एकतीस प्रीडेटर ड्रोन्स आणि लेझर गायडेड क्षेपणास्त्राचा सौदा केला आहे. येत्या काही वर्षात भारताकडे पाच हजार ड्रोन्स असतील असा अंदाज आहे. दुसरीकडे pakistan तुर्कीचे बॅरॅक्टर टीबी टू, चीनचे वॅगलॉग टू, सी एच फोर आणि स्वतःचे बराक शहपर ड्रोन्स वापरतो, पण संख्येत आणि तंत्रज्ञानात भारताने बाजी मारली आहे. Operation sindoor केवळ लष्करी कारवाई नव्हती, तर ती भारताच्या कूटनीतिक ताकदीचंही प्रतीक आहे. हल्ल्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी अमेरिकेचे एन एस ए आणि परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्याशी संपर्क साधून भारताची बाजू स्पष्ट केली. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनीही या कारवाईवर प्रतिक्रिया देत म्हटलं, भारत आणि pakistan बरेच दिवस लढत आहेत, पण मी आशा करतो की हे लवकर थांबेल. भारताने सिंधू जल करार स्थगित करणं, वाघा सीमा बंद करणं आणि पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द करणं यांसारखे कठोर निर्णय घेतले. दुसरीकडे पाकिस्तानने सिमला करार स्थगित केला, पण त्यांच्या या निर्णयाला किती वजन आहे हा प्रश्नच आहे. ऑपरेशन सिंदूरने भारताने जगाला एकच संदेश दिला, आम्ही शांततेचे पुजारी आहोत, पण दहशतवादाला सहन करणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि तिन्ही सैन्य प्रमुखांनी या कारवाईची पाठराखण केली. रक्षा मंत्रालयाने स्पष्ट केलं, ही कारवाई अचूक, केंद्रित आणि गैर उग्र होती. भारताने दहशतवाद्यांना त्यांच्या कृत्याची किंमत चुकवायला लावली, पण युद्धाला आमंत्रण दिलं नाही. ऑपरेशन सिंदूरने भारताने दहशतवादाविरुद्ध आपली कणखर भूमिका पुन्हा एकदा सिद्ध केली. पण यानंतर भारत pakistan संबंध कुठल्या वळणावर जाणार? pakistan खरंच सडेतोड उत्तर देऊ शकेल का, की हा केवळ शाब्दिक धमक्यांचा खेळ आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.